नमस्कार मंडळी सर्वांना श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पाऊश महिन्याला सुरुवात होते आणि या पाऊश महिन्यात भगवान सूर्यनारायणची पूजा केली जाते आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह प्रभावी होण्यासाठी पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यनारायणची सूर्यदेवाची पूजा केली जाते संपूर्ण पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्यातील हे रविवारचे व्रत कसे करावे पौश रविवारची पूजा मांडणी कशी करावी सूर्यपूजन कसे करावे पूजा कोणी करावी कधी करावी त्याचप्रमाणे या पूजेचे काही नियम आहेत ते नियम कोणते आहेत अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे येणारा दहावा महिना पाऊश हा सूर्य उपासनेचा महिना म्हणून ओळखला जातो या महिन्यामध्ये सूर्याच्या उत्तरायणाला देखील सुरुवात होते याशिवाय मकर संक्रांत देखील सूर्यपूजनाचा सण आहे तोही या पाऊश महिन्यातच येतो ग्रहांचा राजा सूर्य ज्याच्यामुळे आपल्याला दररोजचा नवीन दिवस पाहायला मिळतो पिता कश्यप आणि माता आदिती यांचे पुत्र असणारे सूर्यदेव हे आकाशगंगेतील सर्वात तेजस्वी तारा आहेत त्यांच्याप्रमाणेच अलौकिक तेज आपल्याला प्राप्त व्हावं आपला भाग्योदय व्हावा सौभाग्य प्राप्ती व्हावी संतान प्राप्ती व्हावी उत्तम आरोग्य लाभावं आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत व्हावा यासाठी या, या महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाचे व्रत केले जाते ज्यांची इच्छा आहे असे प्रत्येकजण हे व्रत करू शकतो त्यामध्ये महिला पुरुष किंवा विवाहित कुमारिका विधवा असे गरोदर स्त्रिया असे कोणीही हे व्रत करू शकतात या व्रताचे नियम पाळणे ज्याला जमेल त्याने हे व्रत अवश्य करावं आणि मनोभावे करावं तर यावर्षी या पौंश महिन्यामध्ये एकूण चार रविवार आलेले आहेत त्यांच्या तारखा अशा आहेत पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिला रविवार आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुसरा रविवार आहे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिसरा रविवार आहे आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चौथा रविवार आलेला आहे या व्रताचे नियम लक्षात घेता आपल्याला चारही रविवारी हे व्रत करताना पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी सूर्योदय होण्याच्या अगोदर कमीत कमी एक दीड तास तरी उठायचं आहे जेणेकरून उठल्यानंतरची नित्यकामं आटपून आपलं स्नान देखील झालेलं असेल हे व्रत करताना सूर्योदयाच्या नंतर आपल्याला केस विंचरता येणार नाहीत म्हणून सूर्य उगवण्याआधीच अंघोळ करून आपले केस विंचरून घ्या आणि मग सूर्य उगवल्यानंतर आपल्याला सूर्याची पूजा करायची आहे तर या दिवशी सर्वात पहिलं काम करायचं आहे तर ते म्हणजेच सूर्य उगवला की एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू फूल अक्षता पांढरे तीळ आणि गुळ हे सर्व साहित्य टाकून हे सूर्यदेवांना अर्घ द्यायचं आहे अन अर्घ देताना म्हणायचं आहे ओम सूर्यायन महा ओम भास्करायन महा ओम आदित्यायन महा असं म्हणून तुम्ही सूर्यदेवांना अर्घ द्यायचं आहे त्यानंतर तुम्ही स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत यानंतर आपल्याला तुळशीची पूजा देखील या दिवशी करायची असते पण रविवारी तुळशीला पाणी घालणं आणि स्पर्श करणं हे धर्मशास्त्रानुसार वर्ज सांगितलेलं आहे त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता केवळ आपल्याला तिच्या मुळ्याशी एक चमचाभर गाईचे दूध घेऊन त्याच्यामध्ये चिमुटभर हळद टाकून हे तुळशीला हे दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा आहे तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा दिवा लावा काही हरकत नाही ओम नमो भगवते नम हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुळशीला दुरूनच हळदी कुंकू अक्षता फुल वाहून नमस्कार करायचा आहे स्त्रियांनी आपल्या स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचा आहे तर बघा या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची पूजा तर करायचीच असते पण विष्णुरूपी नारायणाची देखील या दिवशी पूजा करायची आहे तर त्यांची पूजा काही तुळशी पत्राशिवाय पूर्ण होत नाही पण रविवारी आपल्याला तुळशी पत्रे तोडता येत नाहीत म्हणून तुम्ही आठवणीने शनिवारच्या दिवशी सूर्यास्त होण्या अगोदरच तुळशी पत्र तोडून ठेवा मंडळी आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय पवित्र मानलं जातं आणि त्यातल्या त्यात रविवारचा दिवस एक असेल एकादशी कि असेल किंवा अन्य काही तिथी असेल त्यावेळेस असं होतं की पूजेमध्ये तर आपल्याला तुळस हवी असते पण त्याच दिवशी नेमकं तुळशीची पानं तोडता येत नाही यानंतर आपण करत असलेले या सूर्यनारायण व्रताची एक साधी सोपी पूजा मांडणी पूजा मांडायची आहे प्रत्येक रविवारी याच पद्धतीने आपल्याला पूजा मांडावी लागेल पूजा मांडणी तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये गॅलरीमध्ये घराच्या गच्चीवर म्हणजे छतावर किंवा घरात केली तरी देखील चालेल शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये सूर्याच्या कोवळ्या किरणामध्ये ही पूजा आपल्याला करायची असते तर ही पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला होईल या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे त्यासाठी एक पाठ घ्यायचा आहे त्यावर लाल कापड अंतरायचं आहे रांगोळीने मधोमध सूर्यनारायणाचे प्रतिमा किंवा चित्र काढायचे आहेत त्यावर म्हणजेच पाटावर आपल्याला डाव्या हाताला म्हणजे सूर्यनारायणाच्या शेजारी गोपद्म काढायचे आहेत गोपद्म म्हणजे काय तर गायीची पावलं बऱ्याच वेळा दरवाजाच्या बाहेर लक्ष्मीची पावलं म्हणून सुद्धा आपण गोपद्म काढतो तर तीच गोपद्म म्हणजेच गायीची चार पावलं इथं काढायची आहेत त्याच पाटावर रांगोळीच्या मदतीने सूर्यदेवांच्या अगदी शेजारी आपण आपल्या उजव्या हाताला दोन रानूबाई रानूबाई देखील काढायच्या आहेत आणि रानूबाई म्हणजेच सूर्यदेवांच्या पत्नी तर या अर्थाने आपण काढत असतो या व्रताला आदित्य रानूबाई व्रत अथि असे देखील म्हटलं जातं कारण या महिन्यामध्ये म्हणजेच पाऊश महिन्यामध्ये सूर्यदेवांचा विवाह रानूबाईंशी लावण्याची पद्धत आहे सूर्यदेवांचे अजून एक नाव आहे आदित्य आणि म्हणूनच आदित्य रानूबाई असे एकत्रितपणे म्हणण्याची पद्धत आहे मुख्य काय आहे तर या पाटावर आपण सूर्यदेव काढावे रानूबाई काढाव्या गोपद्म काढावे म्हणजेच गाईची पावलं काढावी बाकी तुम्ही गणपतीची सुपारी वगैरे ठेवली तरी देखील चालेल किंवा गणपतीची पूजा तुम्ही देवघरात जरी केलेली असेल तरी ते वेगळी पूजा करण्याची गरज नाही आदित्य रानुबाईच्या कथेत असं सांगितलेलं आहे की पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजेच मुकाट्यानं उठावं सचिड म्हणजेच वस्त्रासहित स्नान करावे अगोदर पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेखाचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानं फुलं व्हावी पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांचा धूप खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा तर आता आपण जे सूर्यनारायण आणि बाकीच्या गोष्टी रांगोळीने काढल्या तर ते कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की आपण सूर्यनारायण हे लाल चंदनाने किंवा हळदी कुंकवाने देखील काढू शकतो तर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि आपण जे नंतर सूर्यनारायणाचे चित्र काढले आदित्य रानूबाई काढली तर त्या सर्वांची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे तर हे पूजा करत करतच मी तुम्हाला अजूनही माहिती सांगते तरी इथे विड्याची पानंसुद्धा तुमच्याकडे नसतील तर विळ्याचं साहित्य ठेवलं थे तरी देखील चालेल खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हळकून खारीक सुपारी बदाम हे ठेवायचं त्यामध्ये दे देवाला तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दे दाखवायचा आहे तसेच तुम्हाला डाळ तांदूळ वांगं गाजर वालवटाणे हे वग हे सुद्धा नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता तर या सर्वांचा नैवेद्य तुम्ही इथे दाखवून घ्यायचं आहे तर या व्रतामध्ये करडईच्या फुलाला अतिशय मान आहे म्हणजेच आदित्य रानूबाईचं जे काही व्रत आहे त्यामध्ये सूर्यनारायण असतील किंवा गोपद्म असतील आदित्य रानूबाई असतील त्यांच्यावर करडईचं फूल व्हावं असं म्हटलं जातं पण आता ग्रामीण भागात ते मिळू शकतं पण शहरी भागामध्ये शक्यतो तो मिळणार नाही किंवा उपलब्ध होणार नाही तर आवर्जून या दिवशी तुम्हाला मिळालं तर करडईचं फूल तुम्ही आवर्जून या दिवशी व्हायचं आहे ऋतुमानानुसार जी जी फुलं फळं उपलब्ध होतील तर ती तुम्ही इथे व्हायचे आहेत दिवसभर आपल्याला व्रतच तर राहायचं आहे दिवसभर रविवारी दिवसभर उपवास करायचा आहे तर तुम्ही फलहार घेऊ शकता दूध घेऊ शकता चहा वगैरे घेऊ शकता तर या व्रतामध्ये तेल मीठ मिरची यांचं सेवन केलं जात नाही तसेच रविवारी अद्रक म्हणजे आलंसुद्धा खाल्लं जात नाही त्यामुळे सकाळी चहा घेताना बिना आल्याचा चहा घ्या तुम्ही दूध पिलं तरी या दिवशी चालेल फक्त फळं वगैरे तुम्ही घेऊ शकता पूजा सकाळी तुम्हाला ही लवकरात लवकर करायची आहे कारण तापलेल्या सूर्याची पूजा आपल्याला करायची नसते व्रतादरम्यान दिवसभर झोपायचं नाही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे घरामध्ये रविवार असला तरी मांसाहार पदार्थ शिजवायचे नाहीत काही अडचण असल्यामुळे सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर यावेळेस तुम्ही फक्त उपवास करायचा आहे पूजा मांडणी करायची नाही जरी एखादा रविवार तुमचा पूजा मांडणी राहिली असेल तर काही हरकत नाही तुम्ही शेवटच्याच रविवारी याचं उद्यापन करायचं आहे तर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही अगदी मूग डाळीची खिचडी वगैरे बनवून एखाद्या गरजूला किंवा भुकेलेला खाऊ घातली तरी या व्रताचं उद्यापन होतो शेवटी गाईला सुद्धा घास द्यायचा आहे सूर्यदेवांना सर्व पूजा झाल्यानंतर मग नमस्कार करायचा आहे काही चूक भूल झाली असेल तर क्षमायाचना करायची आहे आणि मग सर्वात शेवटी आदित्य रानुबाईची कथा वाचायची आहे आदित्य रानोबाईची कथा या दिवशी कुणाला तरी जरूर सांगावी असं सांगितलं जातं यामुळे काय होतं तर आपण कोणाला तरी ही कथा सांगतोय तर आपल्याकडून या व्रताचा प्रसार होतोय असा याचा अर्थ होतो आणि परिणामी याचं पुण्यफळ आपल्यालाच मिळत असतं ज्यांना व्रतकथा कुठून वाचायला ही माहिती मिळाली नसेल किंवा कथेचं पुस्तक वगैरे जर तुमच्याकडं नसेल तर आपल्या चॅनलवरती सूर्यनारायणाची कथा आदित्य रानूबाईची कहाणी असा व्हिडिओ आहे तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन देईल किंवा वरती आय बटनला सुद्धा लिंक देईल तो तुम्ही व्हिडिओ नक्की पाहू शकता किंवा ती कहाणी ऐकू शकता नाहीतर मग मी तुम्हाला पाच शब्दांची अजून एक कहाणी सांगते तीसुद्धा तुम्ही सूर्यदेवांना सांगितली तरी देखील चालते म्हणजे कधी कधी काय होतं आपण जे काही व्रतवैकल्य करतो आणि घरामध्ये कोणी नसतं आणि ही कथा कोणाला सांगावी किंवा कोणाला सांगायची पण मग हीच कथा आपण सूर्यदेवांना सांगितली तरी पण चालतं तर काय करायचं आपल्या उजव्या हातामध्ये पाच अक्षता घ्यायच्या म्हणजेच अखंड तांदूळ घ्यायचे आणि म्हणायचं जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी जाईजुईचा मळा साठा समुद्राचं पाणी अशी रानूबाई शहाणी ऐका सूर्यनारायणा ही पाच शब्दांची तुमची कहाणी असं म्हणून यानंतर हातातले तांदूळ सूर्यनारायणावर वाहून द्यायचे आणि नमस्कार करायचा खिचडीचा नैवेद्य दाखवायचा तुमच्याकडे जे काही फळं असतील त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवला तरी देखील चालेल शेवटी काही चुकलं माकलं असेल तर क्षमा मागायची आणि मग संध्याकाळी सूर्यास्त होण्याअगोदर तुम्ही हा उपवास सोडायचा आहे आणि सोमवारी सकाळी लवकर उठून मग आंघोळ करून त्यानंतर तुम्हाला ही पूजा मांडणी उचलायची आहे तर ह्यातील जी फळं वगैरे आहे तर ती तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून खाऊ शकता रांगोळी वगैरे आहे तर ती तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकता किंवा झाडाच्या बुंद्याशी सुद्धा टाकू शकता किंवा तुमच्या कुंडीमध्ये सुद्धा हे टाकू शकता कापसाचं वस्त्र वगैरे असेल किंवा जे आपण विड्याचं साहित्य खेळलेलं असेल तर ते तुम्ही पुन्हा वापरलं तरी देखील चालेल आजचा व्हिडिओ इथे संपतो आहे कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण धार्मिक सणांशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद सर्वांना श्री स्वामी समर्थ